समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
अभिषेक कांबळे याची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूर जिल्हा मजूर सहकारी संघ यांच्या वतीने जंगी स्वागत सत्कार. हनिमनाळ तालुका गडहिंग्लज येथील अभिषेक गौरव कांबळे याची इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस व कोल्हापूर जिल्हा मजूर सहकारी संघ उच्च चेअरमन उदयराव जोशी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच हनिमनाळ बस स्थानकापासून ओपन जीप गाडी व डॉल्बेच्या निनादार आवाज व गुलालाची उधळण करीत फटाक्याच्या आतिषबाजीत अभिषेक गौरव कांबळे याची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चव्हाण गल्ली, तेली गल्ली, ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, कुंभार गल्ली तसेच भीमनगर येथे मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी माजी उपसभापती तानाजीराव कांबळे, विठ्ठलराव कुंभार, संतोष कांबळे, संग्राम कांबळे, संतोष दास, सदाशिव कांबळे, शरद कांबळे, नेताजी कांबळे, विनायक कांबळे, बबलू कांबळे, शिरीष कांबळे, राकेश कांबळे यांच्यासह भीम सरकार ग्रुपमधील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. भीमनगर हनिमनाळ येथील मित्रमंडळींनी त्यांचे अभिनंदन केले. समाजकार्य न्यूजसाठी गडहिंग्लजहून महेश कांबळे.